तपास आता NIA कडे सोपवण्यात आलाय. केंद्रीय गृह मंत्रालयाने हा एक मोठा निर्णय घेतलाय. गृहमंत्री Amit Shah यांनी सकाळीच एकूणच या सगळ्या घटनेचा तपासाचा आढावा घेतलेला होता आणि यानंतर आता हा संपूर्ण स्फोटाचा तपास NIA कडे वर्ग करण्यात आलेला आहे. तर दिल्लीमधल्या स्फोटाच्या प्रकरणी Dr Umar हा या संपूर्ण हल्ल्याच्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हल्लेखोरांच्या टार्गेटवरती दिल्ली नव्हतीच असं देखील कळतंय. फरीदाबादमध्ये जप्त केलेल्या स्फोटकांच्या नंतर भीतीपोटी दिल्लीमध्ये हल्ला झाल्याची माहिती देखील समोर येते आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये एका महिलेचा देखील समावेश असल्याची माहिती मिळते. दहशतवादी महिला डॉक्टरच्या मित्राच्या घरावरती Lucknow या ठिकाणी छापेमारी झाली. Parvez Ansari याचे सहारनपूर सोबतचं कनेक्शन समोर येत आहे. Faridabad Module मध्ये अटक केलेल्या आदिलचं देखील याच सहारनपूर सोबतचं कनेक्शन आहे. परवेज अन्सारीच्या घरामधून जप्त केलेली कार ही सहारनपूर RTO मध्ये नोंदणीकृत आहे. परवेज अन्सारीचा कारचा क्रमांक जर आपण पाहिला तर UP पासिंगची ही गाडी आहे. UP 11 BD 3563 असा गाडीचा क्रमांक आहे आणि यावरती Integral University चा कार पास देखील चिटकवण्यात आलेला आहे. त्यामुळे तपासामधले हे अनेक धागेदोरे समोर येत आहेत आणि या अनुषंगानं आता पोलिसांच्या तपासाला अधिकची गती मिळताना दिसते आहे. वेगवेगळ्या पद्धतीचा कनेक्शन देखील पोलिसांकडून शोधलं जात आहे. Dr Umar याच्या कारचं CCTV footage देखील आता समोर आलंय. एका पेट्रोल पंपावरती उभ्या असलेल्या या कारचं CCTV footage आता माध्यमांच्या हाती आलेलं आहे. 29 ऑक्टोबरचा हा व्हिडिओ आहे. i20 गाडी ही या व्हिडिओमध्ये दिसून येते आहे. एक जण गाडी चालवतोय तर दुसरे दोघे जण या गाडीमध्ये असल्याचं देखील या CCTV कॅमेरामधून स्पष्ट झालेलं आहे. तर जी i20 गाडी वापरण्यात आलेली होती या संपूर्ण स्फोटामध्ये, या गाडीचं 29 ऑक्टोबरचं हे CCTV footage आपण पाहतोय. यामध्ये एक जण ही गाडी चालवत होता आणि या गाडीमध्ये आणखी दोघा जण होते.
दिल्लीच्या स्फोटामागे जैश मोहम्मदचं कनेक्शन असल्याचा देखील तपास यंत्रणांना संशय आहे. जैश मोहम्मदशी संबंधाच्या संशयावरून आतापर्यंत 4 जणांना तपास यंत्रणांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेले चौघेही संशयित हे डॉक्टर आहेत हे देखील उघड झालंय. Dr Adil याला काल फरीदाबादमधून ताब्यात घेण्यात आलं, तर Dr Umar Mohammed, Dr Muzzammil याला Pulwama मधून ताब्यात घेण्यात आलंय. Dr Shaheen Shahid याला देखील Lucknow या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर 3 वेगवेगळ्या ठिकाणावरून या 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं. हे चौघे देखील संशयित डॉक्टर आहेत.